आंगणेवाडी यात्रा तयारीची प्रत्यक्ष पाहणी, भाविकांच्या सुरक्षेला प्राधान्य, पालकमंत्री नितेश राणे. आंगणेवाडी येथे विविध ठिकाणाहून भाविक दर्शनासाठी येतात. यात्रेदरम्यान भाविकांना सर्व सोयी सुविधा पुरविणे आवश्यक आहे. भाविकांच्या सुरक्षेसाठी अधिकचा पोलीस बंदोबस्त पुरवावा, तसेच सर्व परिसरात सीसीटीव्ही लावावे. यात्रा काळात भाविकांच्या सुरक्षेला प्राधान्य देण्याचे निर्देश पालकमंत्री नितेश राणे यांनी दिले. आंगणेवाडी यात्रेची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. पालकमंत्री नितेश राणे यांनी आंगणेवाडीत आढावा बैठक घेतली. यावेळी जिल्हाधिकारी अनिल पाटील, पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल, अप्पर पोलीस अधीक्षक ऋषिकेश रावले, उपविभागीय अधिकारी ऐश्वर्या काळुशे, तहसीलदार वर्षा झालटे यासह सर्व विभागाचे अधिकारी उपस्थित होते.
आंगणेवाडीमध्ये भराडी आईची जत्रा आहे. मोठ्या लाखोंच्या संख्येने भाविक येत असतात. प्रशासनाकडून पूर्वतयारीचा आढावा तुम्ही घेतलेला आहे. कशा प्रकारे पूर्वतयारी करण्यात आली?
आणि दरवर्षी आमच्या इकडे भराडी देवीची एक मोठी जत्रा भरते आणि यावर्षी बावीस तारखेला ती जत्रेचं नियोजन केलेलं आहे, तारीख ठरलेली आहे. त्याच्या नियोजनासाठी काल स्थानिक आमदार सन्मान्य निलेश साहेब येऊन गेले. आज जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी स्वतः इथे ही दुसरी बैठक मी घेतलेली आहे. आमचे कलेक्टर तीन चारदा वेळ येऊन गेलेले आहेत आणि इथे जवळपास दीड ते पावणे दोन लाख भाविक इथे दरवर्षी येतात आणि म्हणून त्यांचं योग्य नियोजन असलं पाहिजे, त्यांना कमीतला कमी त्रास आणि इकडले जे स्थानिक आमच्या देवस्थानाची जी समिती आहे त्यांना सरकारच्या वतीने जे काही सहकार्य त्यांना लागेल, मदत जे लागेल, त्या सगळ्या गोष्टी योग्य पद्धतीने त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आजची ही बैठक होती. परवा होणाऱ्या ज्या जत्रेमध्ये कुठलेही अनुचित प्रकार घडता कामा नये, कोणीही इथे म्हणजे चुकीचे धंदे असो किंवा लोकांना होणारे त्रास असो, ट्रॅफिकचा विषय असो, पाण्याचा विषय असो, नेटवर्कचा विषय असो, या सगळ्या बाबतीमध्ये आमची सगळ्यांची चर्चा झालेली आहे. मी येणाऱ्या भाविकांना विश्वास देतो की महाराष्ट्राचं सरकार म्हणून आणि जिल्ह्याचं पालकमंत्री आणि प्रशासन म्हणून आम्ही पूर्ण तयारी करण्या केलेली आहे. आम्ही सज्ज आहोत, कुठेही त्रास होणार नाही याची काळजी जिल्हा प्रशासन म्हणून आम्ही घेत आहोत.
सर, सी एम किंवा डी सी एम असे कोण मोठे नेते मंडळी येणार आहेत का?
भराडी देवीच्या दर्शन घे घेण्यासाठी सगळेच मोठ्यातले मोठे नेते मंडळी आपल्या आपल्या तारखेनुसार म्हणजे बावीस तारखेला इथे आणि आता प्रत्येकाचं जेव्हा नियोजनाची जेव्हा कार्यक्रम येईल तेव्हा आपल्याला कळेल, आमच्याबरोबर आपल्यालाही कळतं.
लाखोंच्या संख्येने भाविक येतात, त्यांचे काही प्रमुख प्रश्न आहेत जे म्हणजे सुरक्षा असेल, नेटवर्क असेल, मोबाईल, त्याचबरोबर ट्रॅफिक, जेणेकरून सुनियोजन असेल भाविकांना दर्शन घेऊन पुन्हा बाहेर
त्या संबंधित माझी आता ट्रॅफिक पोलिसांची पण चर्चा झालेली आहे. आमचे एस पी अगरवालजींनी पण अतिशय चोख नियोजन केलेलं आहे, जेणेकरून कुठेही एक जागी ट्रॅफिक जाम होता का ना कामा नये कामा नये. व्ही आय पी रूटवर ज्या पद्धतीने गाड्या एकदम सोयीस्कर पद्धतीने जातात, त्याच पद्धतीने अन्य भाविक ज्या रूटवर येतात त्यांचाही त्रास कमीतला कमी झाला पाहिजे, ह्याचंही ह्यावर्षी आम्ही नियोजन केलेलं आहे. आमच्या इकडे ॲम्ब्युलन्स आणि आरोग्याची यंत्रणा हे मोठ्या प्रमाणामध्ये लागलेली आहे. जवळपास अठ्ठेचाळीस जवळपास पन्नासपेक्षा जास्त डॉक्टर यावेळी इथे आम्ही उपलब्ध केलेले आहेत. नेटवर्क म्हणजे बी एस एन एलच्या प्रतिनिधींशी आम्ही बोललेलो आहे. थोडा जिओचा इश्यू असला तरी पण त्यांच्याशी दुपारी बोलून तोही नेटवर्क तेही नेटवर्क इथे उपलब्ध कसं करता येईल त्याही बाबतीमध्ये माझी चर्चा सुरू आहे. एकंदरीत सगळ्या डिपार्टमेंटचे प्रमुख आज आम्ही परत एकदा बसलेलो आहे आणि जास्तीत जास्त सोयीस्कर असं एक चांगल्या पद्धतीने यात्रा, लोकांना कमीतला कमी त्रास आणि भाविकांना इथे चांगल्या पद्धतीने सुविधा पुरवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही तयारी केलेली आहे आणि त्या पद्धतीने आम्ही सज्ज आहोत.
इलेक्ट्रिसिटी लोड देखील मोठ्या प्रमाणात इथे येतो.
एम एस सी बीचे लोक पण इथे होते, त्यांची पण तयारी आहे. काल काही कमी जास्त झालेलं म्हणून आम्ही आज अलर्ट मोड मोडमध्ये एम एस सी बीच्याबद्दल गेलेलो आहे. त्याचाही आढावा आज रात्री मी परत एकदा आज रात्री घेईन, जेणेकरून परवा जो काही लोड होणार आहे त्यांच्यावर त्याचा त्रास जनतेवर पडता कामा नये याची काळजी आम्ही घेऊ.
भराडी आईचा आशीर्वाद घेण्यासाठी अनेक राजकीय मंडळी देखील मोठ्या प्रमाणात येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत, एक राजकीय यात्रा देखील होत असते.
पण ते दरवर्षीच आहेत. आमच्या इथे भराडी देवीची यात्रा भरते वर्षभरामध्ये. आमच्या कोकणामध्ये मोठ्या यात्रा भरतात. प्रत्येकजण आपल्या आपल्या पद्धतीने आपल्या ग्रामदेवताकडे येतात आणि आशीर्वाद मागतात आणि मग आशीर्वाद मिळाल्यानंतर प्रत्येकाला कोण कोणाला देवी पावते, कोणाला नाही पावत, अशा पद्धतीने आशीर्वाद असतात. आणि म्हणून आता त्या शेवटी ते काही गोष्टी आपण देवीवर सोडायच्या असतात. सगळ्याच गोष्टी तर त्यांना प्रश्न विचारू शकत नाही, तर आपल्या अंगलट येईल.
अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan express digital news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.